नमस्कार नमस्कार नमस्कार. आदर्श बालक मंदिर हायस्कूल सादर करीत आहे Pathanatya मतदान जनजागृती अभियान, मतदान जनजागृती अभियान. ऐका हो ऐका, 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 भावांनो ऐका, बहिणींनो ऐका, दादांनो ऐका, काकांनो ऐका, युवकांनो ऐका, युवतींनो ऐका, येणाऱ्या जाणाऱ्या समध्यांनो ऐका, जमलेल्या मायबाप मतदारांनो ऐका. भारत आपला देश आहे, आपण देशाचे नागरिक आहोत. संविधान आपला आत्मा आहे, लोकशाही आपला सन्मान आहे.
लोकशाहीचा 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 लोकशाहीचा.
विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो, विजय असो. थांबा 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 थांबा, नेमकं लोकशाही म्हणजे काय?
सांगते सांगते सांगते.
माईक पुढे या.
लोकशाही म्हणजे लोकांनी, लोकांसाठी, लोकांमार्फत, बनवलेले लोकशासन म्हणजेच लोकशाही.
लोकांनी, लोकांसाठी, लोकांमार्फत बनवलेले लोकशासन म्हणजेच लोकशाही.
जवळ.
अहो तरी पण नेमकं लोकशाही म्हणजे जरा समजून सांगा की.
उघडा डोळे बघानी, सांगतो तुमच्या भल्यासाठी.
बघानी, भल्यासाठी,
लोकशाही आपली जगात मोठी, तर लोक म्हणजे लोकांसाठी म्हणजे लोकांमार्फत म्हणजे लोकशासन म्हणजे आणि लोकशाही म्हणजे तर यालाच म्हणतात
जगात मोठी, आपण, आपल्यासाठी, आपल्या मार्फत, आपलं शासन आपला कारभार. लोकशाही, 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 लोकशाही.
लोकशाही चालते लोकशाही चालते आमदार होतात आमदार होतात खासदार होतात खासदार होतात
आपल्या मतावर, आपल्या मतावर, आपल्या मतावर, आपल्या मतावर, आपल्या मतावर, आपल्या मतावर,
सरकार बनतं सरकार बनतं
आपल्या मतावर, आपल्या मतावर. मग त्यासाठी मंडळी ध्यानात ठेवायचं, ध्यानात ठेवायचं, ध्यानात ठेवायचं. आपलं मत आहे लाख मोलाचं, लाख मोलाचं, लाख मोलाचं. आपलं मतदान आपल्या हक्काचं, आपल्या हक्काचं, आपल्या हक्काचं. म्हणूनच सर्वांनी मतदान करायचं, मतदान करायचं, मतदान करायचं. मतदारांनो हक्क आपला बुडवायचा नाही, मतदारांनो हक्क आपला बुडवायचा नाही.
मोठ्याने.
चला.
मंडळी मतदानावर बोलू काही. चला मंडळी मतदानावर बोलू काही. संविधानाने दिला आम्हाला हक्क मतदानाचा. हक्क मतदानाचा. समाजहिताला जागणारा नेता आपला निवडायचा. नेता आपला निवडायचा. 18 वर्षे पूर्ण ज्यांना सर्वांनी मतदान करायचं. सर्वांनी मतदान करायचं. 100-500ला भुलून आपलं मत नाही कुणाला विकायचं. मत नाही कुणाला विकायचं. निवडणूक असो कोणतीही सर्वांनी मताला जायचं. सर्वांनी मताला जायचं. जागरूकतेनं मतदान करून देशाचं भविष्य घडवायचं. हो जागा हो, जागा हो. लोकशाहीचा धागा हो. जागा हो, जागा हो. उठू नको, मातू नको, घेतला वसा टाकू नको. घेतला वसा टाकू नको. मत आपलं अनमोल आहे, विनाकारण बुडवू नको. विनाकारण बुडवू नको.
निवडणूक असो सोसायटीची,
सोसायटीची, सोसायटीची.
निवडणूक असो ग्रामपंचायतीची,
ग्रामपंचायतीची, ग्रामपंचायतीची.
निवडणूक असो नगरपालिकेची,
नगरपालिकेची, नगरपालिकेची.
निवडणूक असो विधानसभेची,
विधानसभेची, विधानसभेची.
निवडणूक असो लोकसभेची,
लोकसभेची, लोकसभेची.
असो निवडणूक कोणतीही साऱ्यांनी मतदान करायचं.
साऱ्यांनी मतदान करायचं.
जागरूकतेने मतदान करून देशाचं भविष्य घडवायचं.
जागरूकतेने मतदान करून देशाचं भविष्य घडवायचं.
आपली जबाबदारी, आपला अधिकार.
आपला अधिकार.
मतदान हाच लोकशाहीचा आधार.
लोकशाहीचा आधार.
निवडणूक हा लोकशाहीचा कणा आहे.
कणा आहे.
योग्य उमेदवार निवड हाच आपला बाणा आहे.
हाच आपला बाणा आहे.
भ्रष्टाचार मुळासकट गाडून टाकूया.
गाडून टाकूया, गाडून टाकूया.
योग्य उमेदवार निवडून देऊया.
निवडून देऊया, निवडून देऊया.
मे महिन्याच्या 7 तारखेला समद्यांनी मताला जायचं. योग्य उमेदवार निवडायचं आणि देशाचं भविष्य घडवायचं.
योग्य उमेदवार निवडायचं आणि देशाचं भविष्य घडवायचं. उमेदवार निवडायचं आणि देशाचं भविष्य घडवायचं.
5 वर्षांनी निवडणूक आली.
निवडणूक आली.
गावागावात चर्चा झाली.
चर्चा झाली.
चांगला उमेदवार पारखून घेऊ.
पारखून घेऊ.
समाजहिताला जागणार पाहू.
जागणार पाहू.
आपल्या मताची ताकद जाऊ, देशाच्या विकास हातभार लावू. म्हणून मतदान करायचं हो, देशाचं भविष्य घडवायचं.
म्हणून मतदान करायचं हो, देशाचं भविष्य घडवायचं. म्हणून मतदान करायचं हो, देशाचं भविष्य घडवायचं.
पुन्हा दान हे मतदानाचं, मतदानाचं कर्तव्य हे देशहिताचं, देशहिताचं. जाणीव आणि जबाबदारीचं, जबाबदारीचं. मत आपलं हे निर्भीडतेचं, निर्भीडतेचं. पुरावा घेऊन केंद्रात जाऊ, बोटाला शाई लावून घेऊ, बटन दाबूया मानाचं हो, मतदान करूया हक्काचं. बटन दाबूया मानाचं हो, मतदान करूया हक्काचं. बटन दाबूया मानाचं हो, मतदान करूया हक्काचं. मतदान करूया हक्काचं हो, देशाचं भविष्य घडवायचं. मतदान करूया हक्काचं हो, देशाचं भविष्य घडवायचं. मतदान करूया हक्काचं हो, देशाचं भविष्य घडवायचं.
आपलं मत आपला अधिकार,
आपला अधिकार,
लोकशाहीचा भक्कम आधार.
भक्कम आधार.
सर्वांनी मिळून मतदान करायचं, आपलं मत नाही बुडवायचं, म्हणूनच मंडळी,
मतदान करायचं. नाही बुडवायचं. आदर्श बालक मंदिरचा हाच आहे आमचा नारा. सर्वांनी मिळून मतदान करा, लोकशाहीला बळकट करा, लोकशाहीला बळकट करा. मतदानाचा जागा हो, लोकशाहीचा जागा हो. विनंती आमची सर्वांना, चुकू नका मतदानाला. विनंती आमची सर्वांना, चुकू नका मतदानाला, चुकू नका मतदानाला, चुकू नका मतदानाला.
तर जमलेल्या सर्व मंडळी ध्यानात ठेवायचं, येत्या 7 मेला मतदान आहे लोकसभेचं. सर्वांनी मिळून मतदान केंद्रात जायचं आणि आपलं ओळखपत्र दाखवायचं आणि आपलं हक्काचं मतदान करायचं. आपलं मतदान आपला हक्क, आपलं मतदान आपला हक्क, आपलं मतदान आपला हक्क, आपलं मतदान आपला हक्क.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम. धन्यवाद.
तर मंडळी, येत्या 7 मेला आपण सर्वांनी मतदान केंद्रामध्ये जायचं. ज्यांना 18 वर्षे पूर्ण झालेले आहे त्या सर्वांनीच मतदान करायचं, आपल्या पसंतीच्या उमेदवाराला निवडून द्यायचं, कारण आपला मतदानाचा हक्क आहे आणि तो आपण सर्वांनी बजावायचा आहे. कोणी आपलं मत बुडवायचं नाही. येत्या 7 मे रोजी सर्वांनी मतदान केंद्रात जायचं. ज्यांना 18 वर्षे पूर्ण झालेले आहेत अशा सर्वांनी जायचं. जाताना ओळखपत्र न्यायला विसरायचं नाही. ओळखपत्र घेऊन जायचं. कोणतंही ओळखपत्र असावं, ते ओळखपत्र दाखवायचं, आपली ओळख पाठवायची, बोटाला शाई लावून घ्यायची आणि मतदान बूथमध्ये जायचं. ज्या ठिकाणी आपण प्रत्यक्ष मतदान करतो त्या ठिकाणी जायचं आणि आपल्या पसंतीचं मत नोंदवायचं. आपणाला जाणीव झालेली असेल की आपण मतदान केलंच पाहिजे, कोणीही मतदान बुडवायचं नाही. आपण सर्वांनी सहकार्य केलं त्याबद्दल पुनश्च आपणा सर्वांचं धन्यवाद. या ठिकाणी पथनाट्याचा कार्यक्रम संपलेला आहे. मतदान आपला हक्क आहे, सर्वांनी तो बजावायचा आहे. धन्यवाद.